येमेन पोर्टची ही बोट असल्याचा प्राथमिक अंदाज सातपाटी पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. निनावी बोटीवर अरबिक भाषेत लिहिलेले असल्यामुळे संपूर्ण यंत्रणा सतर्क झाली आहे. पालघर जिल्ह्यातील माहीम ग्रामपंचायत क्षेत्रातील वडरे येथील उसबाव जवळील स्वामी परमहंस आश्रमाच्या जवळच्या किनाऱ्यावर एक संशयास्पद बोट आढळली आहे. या बोटीचे विशेष लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे या बोटीवर अरबी भाषेतील मजकूर व दोन हजार पंचवीस असा आकडा स्पष्टपणे कोरलेला आहे. बोटीवरती अरबिक शब्द आहे, याचा अर्थ एक्सपायरी डेट दोन हजार पंचवीस व बोटीवरती जो नंबर आहे तो नंबर बोटीचा रजिस्ट्रेशन नंबर असल्याची शक्यता आहे. ही घटना मंगळवारी सकाळच्या वेळी समोर आली. यावेळी समुद्राच्या पाण्याचा स्तर अचानक वाढला आणि हवामान देखील बिघडले होते. या नैसर्गिक बदलामुळे किनाऱ्यावर थोडा गोंधळाचे वातावरण होते आणि त्याच वेळी ही रिकामी बोट समुद्राच्या लाटांवरून किनाऱ्यावर येऊन आदळली. ही बाब पाहून स्थानिक ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना याची माहिती दिली. सातपाटी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. बोट पूर्णपणे रिकामी असून आत कोणताही व्यक्ती, सामान किंवा पुरावा सापडलेला नाही. मात्र बोटवर कोरलेले अरबिक भाषेतील मजकूर आकडा दोन हजार पंचवीस आणि ही बोट कोठून आली याबाबत कोणीही काहीही सांगू शकले नसली तरी येमेन पोर्टची ही बोट असल्याचा प्राथमिक अंदाज सातपाटी पोलिसांकडून वर्तवण्यात आला आहे. निनावी बोटीवर अरबिक भाषेत लिहिलेले असल्यामुळे संपूर्ण यंत्रणा सतर्क झाली आहे. याबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी I B, coast guard, navy, fisheries विभाग यांना कळवण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक उद्धव सुर्वे यांनी दिली आहे. सध्या ही बोट कोठून आली, कोणाच्या मालकीची आहे आणि तिचा उद्देश काय होता हे अजूनही गुलदस्त्यात आहे.